Pune पॉर्शे अपघाताची सर्वत्र चर्चा आहे. राज्यात नव्हे तर देशात सुद्धा या घटनेचा निषेध केला जातोय. मात्र पुण्याआधी जळगावामध्ये बड्या बापाच्या पोरानं चौघांना चिरडल्याची बाब उघडकीस आली. जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर दोन आरोपी गजाआड आहेत. अशीच घटना पुण्याप्रमाणे जळगावमध्ये सुद्धा घडली. बड्या बापाच्या पोरानं चौघांना चिरडलं. जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्यांना गजाआड करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
बेसिकली ड्रायव्हर एक आहे, त्याचं नाव आहे अभिषेक कौल, ते ड्रायव्हर आहे. त्याच्या शेजारी बसलेलं अखिलेश पवार आहे. ते मेन आरोपी आहे अभिषेक कौल आणि दुसरा शेजारी बसलेला अखिलेश पवार आहे. हां, म्हणजे आतापर्यंत इन्व्हेस्टिगेशनमध्ये दोनच जण सापडलेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. म्हणजे काय लोक असं म्हणत होतं मागे बी दोन लोक बसले आहे, अशा आतापर्यंत काही नाही, आतापर्यंत काही तसा पुरावा काही भेटलेला नाही आहे आणि असं कोणी मला असं प्रथमदर्शनी विटनेस कोणी मला समोर नाही आलं.
या संपूर्ण प्रकरणाबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील, पाहूयात.
रामदेववाडी येथे भरधाव कारच्या धडकेमध्ये 4 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. Pune हिट अँड रन प्रकरणाप्रमाणे जळगावमध्ये 7 मे रोजी भरधाव कारच्या धडकेमध्ये या ठिकाणी 4 जणांना आपला जीव यामध्ये गमवावा लागला होता. मात्र या प्रकरणी 18 दिवस उलटले तरी कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखल करण्यात आला नसून आरोपींना कुठल्याही प्रकारची अटक यामध्ये करण्यात आली नव्हती. शेवटी मयत कुटुंबियांच्या नातेवाईकांनी आरोप केला होता की यामध्ये काहीतरी राजकीय दबाव आहे, त्याचपोटी हा आरोपींना अटक करण्यात येत नाही. मात्र रामदेववाडी येथे 7 मे रोजी या ठिकाणी यामध्ये जीव गेला असून या प्रकरणी या ठिकाणी जे जमावाने या दोघंही संशयित आरोपींना या ठिकाणी जोरदार मारहाण केली होती, त्यामुळे त्यांना बॉम्बे रुग्णालयात या ठिकाणी उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. मात्र राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही असा आरोप कुटुंबियांनी केल्यानंतर आज अखेर मुंबईत या ठिकाणी बॉम्बे हॉस्पिटलमधून या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि जळगाव कोर्टामध्ये उद्या सकाळी त्यांना यावेळी हजर करण्यात येणार आहे. व रामदेववाडी प्रकरणामध्ये नेमकं पोलीस काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.